जी बार्शीमध्ये पवारसाहेबांची सभा झाली त्या सभेमध्ये खऱ्या अर्थानं बार्शीच्या विकास कामाची माहिती घेऊन बोलणं अपेक्षित होतं, परंतु त्या सभेमध्ये रोहित पवार यांनी आमच्या बार्शीचा विकास समजून घ्यायला पाहिजे होता की नेमकं गेल्या जवळपास तीस वर्षानंतर माननीय शिंदेसाहेब, फडणवीस साहेब, अजितदादासाहेब यांच्या माध्यमातून या बार्शी तालुक्याला जवळपास चार हजार कोटीपर्यंतचा निधी या ठिकाणी प्राप्त झाला. या ठिकाणी उपसा सिंचन योजना असेल, शहराच्या पाण्या पाण्याचा विषय असेल, शेतीच्या पाण्याचा विषय आहे, साठवण तलाव आहेत, बंधारे आहेत, रस्ते आहेत, एम I D सीनं एकदम गती पकडलेली आहे. आता त्या ठिकाणी उद्योग उभा राहू लागलेले आहेत, रोजगार त्या ठिकाणी मिळतोय. येणाऱ्या एक सहा महिन्याच्या सहा महिने ते एक वर्षाच्या आत पन्नास हजार एकर जमीन नव्यानं बागायत होती या ठिकाणी. आणि माझा मानस आहे की पाच वर्षामध्ये एक लाख एकर जमीन मी बागायत करतो या ठिकाणी. की फक्त बारामतीचाच विकास होणं म्हणजे संपूर्ण राज्याचा किंवा देशाचा विकास झाला असं न समजता, ठीक आहे बारामतीचा पण करा, परंतु इतर तालुके दुष्काळी कोणी ठेवले हे जरा रोहित पवारांनी त्यांच्या थोड्या आजोबांना, आजोबा ज्येष्ठ आहेत त्यांना जर विचारलं असतं तर बरं झालं असतं. परंतु या ठिकाणी टीका करताना काही जमिनीचा विषय काढला, काही व्यापाराचा विषय काढला, माझ्या भावांच्या व्यवसायाचा विषय. व्यवसाय करणं मराठी माणसानं काही गुन्हा नाही. आज या ठिकाणी आम्ही आमच्या तालुक्यामध्ये किंवा या भागामध्ये व्यवसाय करत असताना प्रामाणिकपणानं व्यवसाय करतो. कुणाच्याही एक रुपयाच्या लबाडीमध्ये आम्ही कधीच नाही, कुठलाही चुकीचा व्यवसाय आम्ही या ठिकाणी केलेला नाही. आज उद्योगधंदे न करता केवळ या ठिकाणी रोहित पवार तुमच्या ज्या प्रॉपर्ट्या वाढलेल्या आहेत ते कुणाचे कमिशन घेऊन आणि काय आतापर्यंत कुठं कुठं काय खाल्लं तुम्ही आणि कशातनं तुमच्या प्रॉपर्ट्या वाढल्या त्याचं पहिल्यांदा उत्तर द्या आणि तुमची लायकीच काय, कारण संपूर्ण महाराष्ट्राला लुटणारी तुम्ही आणि दुसऱ्याच्या नावानं ओरडता इथं. आणि या ठिकाणी गुंडगिरी या बार्शी शहरामध्ये तालुक्यामध्ये कुणाची होती आणि कुणी मोडीत काढली हे संपूर्ण बार्शीकराला माहीत आहे. आणि या ठिकाणी आम्ही छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेप्रमाणे या ठिकाणी आम्ही काम करतो. या ठिकाणी गुंडगिरी वगैरे आम्ही करण्याचा कुठला प्रश्नच उद्भवत नाही आणि कुठल्याही ठिकाणी गुंडगिरी आम्ही होऊन दिलेली नाही. आणि ज्यांच्या सभेकरता आपण आलेला होता त्यांना जरी विचारलं की तुम्ही पण किती कॉन्ट्रॅक्टची कामं घेतले तर कुणाला काय पैसे मिळाले तरी जरा बरं झालं असतं. आणि बहुतेक करून त्याच पैशातनं बहुतेक ती सभा पार पडले असेल, ती खर्चाला पैसे झाले असतील आणि या ठिकाणी कुठलाही चुकीचा व्यवसाय वगैरे आम्ही करत नाहीत. परंतु जे काही रोहित पवारनं आणि त्याच्या परिवारांना आतापर्यंत चुकीचे महाराष्ट्रामध्ये धंदे केलेले आहेत, सगळ्याला जग जाहीर आहे. आणि किती तुम्ही पुण्यामध्ये जमिनी हाणल्या, कुठल्या बँकेला टोप्या घातल्या, कसे तुमचे कारखाने उभे राहिले, मगरपट्ट्यामध्ये काय तुम्ही दिवे लावले, हे सगळं माहित आहे. आणि राजा राऊताला तर जास्त माहित आहे. माझा नाद करू नका. ज्यांनी ज्यांनी नाद केलेला आहे त्यांना मी गॅरेगेरचे गाडे लावून दिलेले आहेत. तुम्ही सुद्धा एखादा गॅरेगेरचा गाडा लावचाल, त्याच्या त्याच्यामध्ये वाहू असणार नाही. त्याच्यामुळं माझा नाद कुणी करू नये. माझं मी खंबीर आहे. आणि असले दहा रोहित पवार जरी आले तरी तुझी आणि माझी जमली. आता रोहित पवार तुला मी आहे आणि तू आहे, ती बघून घेऊ आपण पुढं काय असेल ते.